तुम्ही पाहत आहे Nipani News चौफेर घडामोडी.
आजऱ्याजवळ तिघांचा पेरोली बंधाऱ्यात बुडून मृत्यू, मृतांमध्ये दोन सख्या भावांचा समावेश. आजरा इथून जवळच्या अंतरावर असलेल्या चित्री नदीवरील पेरोली बंधाऱ्यात पोहायला गेलेल्या तिघांचा बुडून मृत्यू झाला आहे. ही घटना रविवारी दुपारी चार वाजता घडली. मृतांमध्ये ॲडव्होकेट रुझारिओ अँथॉन कुंथियो वय वर्ष एकेचाळीस, I T engineer, Philip Anthon Kunthio वय वर्ष छत्तीस, मर्चंट नेव्हीत, लॉईड पास्कॉन कुंथियो वय वर्ष छत्तीस, तिघही राहणार आजरा अशी त्यांची नावे आहेत. नाताळसाठी सर्वजण एकत्र जमले होते. रविवारी दुपारी तिघेजण पेरोली बंधाऱ्यात पोहण्यासाठी गेले होते. मात्र चित्री धरणातून नदीत पाणी सोडल्यामुळे पाण्याचा वेग वाढला होता. बंधाऱ्यातील पाण्याचा अंदाज न आल्यामुळे रुझारिओ व फिलिप पाण्यात बुडाले. लॉईड यांनी त्यांना वाचवण्यासाठी प्रयत्न केला, मात्र त्यांनाच प्राण गमवावा लागला आहे. ही घटना समजताच आजरा शहर पोलिसांसह कासार कांडगाव येथील ग्रामस्थांनी धाव घेतली. बंधाऱ्यावर मोठ्या प्रमाणात गर्दी झाली होती. चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे बातम्या अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील.